नमस्कार मंडळी, तर कशा आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चाललो आहे कारवीची फुलं बघायला, कारण इंस्टावरती आजकाल जास्त ट्रेंड चालू आहे कारवीच्या फुलांचं, जे लोणावळ्याला वगैरे आहेत, पण ती रिअलमध्ये कारवीची फुलं नाही आहेत. तर ती आज आम्ही तुम्हाला दाखवू. माझ्यासोबत आहे सौरभ दादा आणि हे दोन आलेले आहेत. अरे, तुम्ही तर इथंच बसलाय, चला येताय ना. फायनली भावांनो, आपण पोहोचलोय कारवीच्या झाडांमध्ये. तुम्ही बघू शकता, सर्व कारवीची फुलं आहेत. हे बघा, ही कारवीची फुलं आणि ही झाडं बघा तुम्ही, प्रचंड मोठी मोठी झाडं आहेत ही कारवीची. आणि जी लोणावळ्याला तुम्ही बघता त्यांची हाईट इतकीच आहे. हा झाड बघा आणि तो झाड बघा, तुम्हाला याच्यावरून समजेल कोणता खरा कारवी आहे. पायऱ्यांसारखे गेले आणि थोडी शेवाळी पकडले. हवा टाईट होते मेन म्हणजे माझी.